मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन तसेच सैन्य आणि पोलीस भरतीसाठी पूर्व प्रशिक्षण देणारी अग्रेसर आणि समाजाभिमुख संस्था चैतन्य करिअर अकॅडमी दहिवडी यांचा एकोणीसावा वर्धापन दिन सोहळा बुधवार दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी विविध सामाजिक, शैक्षणिक आणि धार्मिक उपक्रमांनी संपन्न होणार आहे. गेल्या एकोणीस वर्षांपासून ग्रामीण भागातील युवकांना स्पर्धा परीक्षा, सैन्य आणि पोलीस भरतीसाठी सक्षम घडवणारी ही संस्था आज एक विश्वासार्ह केंद्र म्हणून ओळखली जाते. या वर्धापन दिनानिमित्त सकाळी सात ते दहा या वेळेत सत्यनारायण पूजा, शांतिकर्म, सरस्वती याग, चंडी याग आणि रुद्र याग यांचे आयोजन करण्यात आले असून हे सर्व धार्मिक विधी पुरोहित आनंद प्रभाकर कुलकर्णी, छोटू काका यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होणार आहे. यासोबतच सकाळी सात ते सायंकाळी चार या वेळेत भव्य रक्तदान शिबिर तसेच आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या आरोग्य शिबिरात नेत्र तपासणी, रक्तदान, शुगर, हाड वैद्य आणि इतर आजारांवरील मोफत रोगनिदान करण्यात येणार आहे. सकाळी साडेआठ वाजता मान्यवरांना मानवंदना, त्यानंतर दहा वाजता दोन हजार सव्वीस चैतन्य पुरस्कार वितरण सोहळा तसेच यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार आणि पत्रकार दिनानिमित्त पत्रकार बंधूंचा सन्मान आयोजित करण्यात आला आहे. याचवेळी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन विषयावर संग्राम खाडे सर यांचे प्रेरणादायी व्याख्यान होणार असून दुपारी बारा नंतर स्नेहभोजन आयोजित करण्यात आले आहे. चैतन्य करिअर अकॅडमी ही संस्था केवळ प्रशिक्षण देणारी नसून समाज घडणीत सक्रिय योगदान देणारी संस्था ठरली आहे. या एकोणीस वर्षांच्या यशस्वी वाटचालीत विद्यार्थी, पालक, मार्गदर्शक आणि समाज बांधवांचा सहभाग मोलाचा असल्याचे संस्थेच्या वतीने नमूद करण्यात आले आहे. या मंगल प्रसंगी आप्त स्वकीय विद्यार्थी, पालक, नागरिक तसेच मीडिया प्रतिनिधींनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी तसेच वृत्तपत्रे आणि युट्यूब चॅनलवर बातमी प्रसिद्ध करून सहकार्य करावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. हा भव्य वर्धापन दिन सोहळा चैतन्य करिअर अकॅडमी सैन्य आणि पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र, फलटण रोड, एच पी पंपासमोर, फुलेनगर, दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथे संपन्न होणार आहे. कार्यक्रमास उपस्थित राहण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी अठ्ठ्याण्णव तेवीस सत्त्याण्णव नव्वद शून्य पाच या क्रमांकावर संपर्क साधावा. विद्यार्थी, पालक, नागरिक तसेच मीडिया प्रतिनिधींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सामाजिक शैक्षणिक उपक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.